तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये महानगरपालिका मागच्या वर्षी झालेला आपण पेपर पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव हा सुपर क्लास आपल्या सर्वांसाठी अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, कारण तुम्हाला पॅटर्न कळणार आहे की कशा प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जातात असे, आणि त्या कारणास्तव कुठेच स्किप करायचं नाही. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्यासाठी काय करायचं आहे, अठरा अठरा हजार प्लस या जागेसाठी आपल्यासाठी विद्यार्थ्यांनो चारशे सत्तर पेजेसची एक पी डी एफ तयार केलेली आहे. हे पी डी एफ आपल्याला एकशे एकोणपन्नासमध्येच दिले जात आहे. या पी डी एफचा डेटा काढण्यासाठी विद्यार्थ्यांनो तीन महिन्यापेक्षाही जास्त कालावधी लागलेला आहे आणि तो डेटा आपल्याला एकशे एकोणपन्नासमध्ये मिळत आहे, जो की आपल्या या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. तर घेण्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर क्यू आर कोड दिला जाईल. पेमेंट जसेही झाले की आपल्याला हे जे पी डी एफ आहे विद्यार्थ्यांनो ते दिले जाईल ईमेलवर. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचं आहे या पी डी एफला. चला आता या सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो सबस्क्राईब करण्याची आपल्याला एक रिक्वेस्ट करू इच्छितो. चॅनलला सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. एक लाईक करून तुमच्यातर्फे या सुपर क्लासला थोडंसं प्रोत्साहन दाखवायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी असा दिसून येतो की आपल्यासमोर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की जे कास पठार आहे ते कोणत्या जिल्ह्यात येते ते आपल्याला विचारलेलं आहे. कास पठार हा पहिला प्रश्न थोडासा छोटा दिसत आहे कारण हे टेक्स्ट बाहेर जाईल म्हणून पुढचे क्वेश्चन्स आपण झूम करूया. जालना, सातारा, सांगली किंवा नांदेड. तर ऑप्शन क्रमांक किती दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. सातारा जिल्ह्यामध्ये जे आहे कास पठार स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते, हे लक्षात घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाहूया आता पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील ते. चला घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा विद्यार्थ्यांनो की पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची जी स्थापना आहे ती कोणत्या व्यक्तींनी केलेली आहे ते विचारलेलं आहे पुण्यामध्ये. चला उत्तर आपल्याला येत असेल तर कमेंट नक्कीच करायचं आहे. आपल्यासमोर पर्यायामध्ये काय काय आहे विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी पाहून घ्या बाळशास्त्री जांभेकर, महात्मा फुले, लोकमान्य टिळक किंवा शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी तीन योग्य राहणार आहे. लोकमान्य टिळक यांनी जे आहे पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्था इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आणि कोण कोण ते लोकमान्य टिळक यांच्यासोबत विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी गोपाळ गणेश आगरकर हे एक होते, आगरकर. तसेच विद्यार्थ्यांनो यांच्यासोबत जे आहे वामन वामन आपटे यांनी देखील होते विद्यार्थ्यांनो. स्थापना जी आहे कधी केलेली होती न्यू इंग्लिश स्कूलची, तर आपल्याला ती डेट आपल्याला माहीत असावी की डेट आहे विद्यार्थ्यांनो एक एक जानेवारी एक जानेवारी अठराशे ऐंशीला या स्कूलची स्थापना करण्यात आलेली आपल्या सर्वात दिसून येते. कोणत्या ठिकाणी स्थापना झालेली आहे ते आपल्याला आपल्याला सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो, तर ते ठिकाण आहे पुणे. पुणे या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली होती. सर्व प्रश्न जे आले ते एक्झाममध्ये विचारलेलेच आहेत महानगरपालिका भरतीच्या. ठीक आहे, घेऊया पुढचा प्रश्न. लोहगड हा जो किल्ला आहे महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. किल्ल्याचं नाव आपल्याला लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. लोहगड हा किल्ला आहे विचारलेला आहे की कोणत्या ता तालुक्यामध्ये येतो, तर जिल्ह्यामध्ये येतो आपण पाहूया. तर या ठिकाणी पुणे, ठाणे, वर्धा किंवा या ठिकाणी बीड. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी काय उत्तर राहील योग्य, तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला लोहगड हा किल्ला पाहावयास मिळतो. आता लोहगड किल्ल्याची उंची किती आहे विद्यार्थ्यांनो, तर ती आहे तीन हजार चारशे वीस फूट एवढी येते. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न आणखी निर्माण होतो की तो जो आहे जवळचे ठिकाण कोणते कोणते आहे, गाव कोणते कोणते आहे, तर या ठिकाणी आपल्याला दिसून येतो लोणा लोणावळा. तसेच विद्यार्थ्यांनो मळव मळवली हे एक ठिकाण आपल्याला या ठिकाणी दिसून येते या किल्ल्याच्या जवळपास असलेले. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा की नानासाहेब पेशवे यांची समाधी कोणत्या नदीवर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नानासाहेब पेशवे यांची समाधी कोणत्या नदीवर येते? चला आपल्याला उत्तर येत असेल तर लगेच लगेच सांगून टाका बरं कॉमेंटमध्ये. चला कमेंट करायचं आहे आपल्याला की नदी जे आहे कोणत्या नदीच्या स किनाऱ्यावर आपल्याला नदीच्या जवळ विद्यार्थ्यांनो ना नानासाहेब पेशवे यांची समाधी दिसून येते. तर या ठिकाणी उत्तर काय आहे आपल्यासमोर, तर उत्तरमध्ये पर्याय आहे मुळा, मुठा, भीमा किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच मुठा नदीवर जे आहे विद्यार्थ्यांनो हे नानासाहेब पेशवे यांची समाधी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता या नदीचा म्हणजेच मुठा नदीचा जो उगम आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या रांगेत झालेला आहे, तर सह्याद्रीच्या रांगेमध्ये, सह्याद्रीच्या रांगेमध्ये नदीचा उगम झालेला आपल्या सर्वांना दिसून येते. महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला ही नदी वाहते, तर ती दिशा आहे या ठिकाणी पूर्व दिशा आहे विद्यार्थ्यांनो, पूर्व दिशा ही आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्याला हे जे डेटा आहे ते लक्षात घ्यायचं आहे, महत्त्वाचा दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा की पुरंदरचा जो तह आहे तो कोणाकोणामध्ये झालेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. पुरंदरचा तह कोणाकोणामध्ये झालेला होता, ऑप्शनमध्ये काय दिलेले आहे विद्यार्थ्यांनो, मुघल मराठे, ब्रिटिश मराठे किंवा यानंतर आपल्यासमोर येते पोर्तुगीज मराठे किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी आपल्यासमोर योग्य उत्तर काय राहणार आहे, तर हा जो करार आहे तो मुघल आणि मराठे यांच्यामध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो, लक्षात घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्याला सांगू इच्छितो की यावर स्वाक्षरी कोणाकोणाची झालेली होती, तर आपल्याला हे देखील अतिशय महत्त्वाचे असलेले दिसून येते की माहीत करणे. तर घेऊया, पाहूया की कोणा कोणाची स्वाक्षरी यावर झालेली होती. तर पाहून घ्या कोणत्या वर्षी झालेला होता, तर अकरा जून अकरा जून या ठिकाणी सोळाशे पासष्ट या वर्षी जो आहे हा करार झालेला होता पुरंदरचा. तसेच विद्यार्थ्यांनो या करारावर करारावर स्वाक्षरी कोणाची झालेली होती, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो स्वाक्षरी झालेली होती छत्रपती या ठिकाणी शिवाजी महाराज यांची जी आहे स्वाक्षरी झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो आणखी दुसरा एक व्यक्ती आहे, त्यांचे नाव आहे राजा राजा जयसिंग. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज तसेच राजा जयसिंग यांच्यामध्ये जे आहे कोणत्या पुरंदरच्या तहावर स्वाक्षरी झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा. या ठिकाणी पा पाताळेश्वर मंदिर कोणाच्या राजवंशामध्ये बांधले गेलेले आहे ते विचारलेलं आहे. पाताळेश्वर मंदिर याविषयी प्रश्न आहे. ऑप्शनमध्ये आहे राष्ट्रकूट, राजवंश, मौर्यवंश किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्या ठिकाणी योग्य राहणार आहे या ठिकाणी राष्ट्रकूट यांच्या काळामध्ये जे आहे पाताळेश्वर मंदिर हे बांधण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसून येते, लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सातवा की भारताचा राष्ट्रपती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती लागते ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल कमेंट करायचं आहे येत असेल तर. चला सर्वात म्हणजे आपल्या राष्ट्रपतींची वयोमर्यादा विचारलेली आहे चाळीस वर्ष, तीस वर्ष, पस्तीस वर्ष किंवा या ठिकाणी पंचवीस वर्ष. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच चाळीस वर्ष कमीत कमी विद्यार्थ्यांनो आपल्याला राष्ट्रपती पदावर निवडून येण्यासाठी वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे संविधानामार्फत. राष्ट्रपतींचा कालावधी किती वर्ष किती वर्षाचा असतो तर पाच वर्षे असतो, सर्वांना माहीतच असेल. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपण यांच्याविषयी आणखीही खूप सारी माहिती पाहणार आहोत. जसं की सर्वप्रथम आपण पाहूया यांच्याविषयी माहिती की भारताचे पहिले नागरिक यांना म्हटले जात असते. पहिले नागरिक कोण असतात तर विद्यार्थ्यांनो राष्ट्रपती हे भारताचे पहिले नागरिक असलेले आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी यांची निव यांना शपथ कोण देते तर या ठिकाणी भारताचे सरन्यायाधीश जे आहे सर न्यायाधीश सरन्यायाधीश यांनी जे आहे राष्ट्रपतींना शपथ देण्याचे काम करत असतात. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्याला यांच्याविषयी या यांनी जे आहे तर राष्ट्र राष्ट्रपती यांनी जे आहे तर राज्यसभेमध्ये किती सदस्यांची ना किती सदस्यांना नाम निर्देशित करतात तर सदस्य आहेत विद्यार्थ्यांनो बारापेक्षा जास्त, म्हणजेच बारा आहेत, लक्षात घ्यायचं आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते आपल्यासमोर.
प्रश्न आठवा की भारतातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या राज्याला ला लाभलेला आहे? सर्वात लांब समुद्रकिनारा विचारलेला आहे. उत्तर येत असेल तर लगेचच्या लगेच आपल्याला कमेंटमध्ये कळवायचं आहे की कोणता तो जिल्हा आहे, राज्य आहे. महाराष्ट्र, केरळ, गुजरात किंवा बिहार. ऑप्शन क्रमांक तीन बी गुजरात राज्याला जे आहे सर्वात जास्त काय समुद्रकिनारा लाभलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. किती आहे तर विद्या विद्यार्थ्यांनो तो आहे सोळाशे सोळाशे किमीचा समुद्रकिनारा या ठिकाणी गुजरात राज्याला लाभलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. चला पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा असा दिसून येतो की या ठिकाणी जालना जिल्ह्यातील जांब या ठिकाणी कोणाचा जन्म झालेला आहे? जालना या ठिकाणी जन्म विचारलेला आहे की कोणाचा झालेला आहे. उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करायचं आहे. ऑप्शन्स पाहूया आपण की ऑप्शन्समध्ये काय काय आहे. समर्थ रामदास महाराज, साने गुरुजी, संत मीराबाई, संत एकनाथ महाराज. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक समर्थ रामदास महाराज यांचा जो जन्म आहे ठाणे जिल्ह्यातील जांब या ठिकाणी झालेला आपल्या सर्वांत सर्वांना दिसून येतो. आता यांच्याविषयी थोडीशी माहिती घेऊया. स्वामी सव स्वामी रामदास महाराज यांचे जे मूळ नाव आहे विद्यार्थ्यांनो तो काय आहे? मूळ नाव आहे विद्यार्थ्यांनो नारायण नारायण ठोसर यांचे मूळ नाव आहे. तसेच यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो तो कधी झालेला आहे? चोवीस चोवीस मार्च सोळाशे आठ मध्ये जन्म झालेला आहे. तसेच विद्यार्थ्यांनो यांचे निर्वाण कधी झालेले आहे तर तो दिनांक आहे तेरा तेरा जानेवारी तेरा जानेवारी सोळाशे सोळाशे एक्क्याऐंशी तेरा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी हे या दिवशी झालेले आहे. तर या ठिकाणी निर्वाण कोणत्या ठिकाणी झालेले आहे तर विद्यार्थ्यांनो ते ठिकाण आहे सज्जन सज्जनगड. सज्जनगड कोणत्या जिल्ह्यात येते तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ते सातारा जिल्ह्यामध्ये येते, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यांचे गुरु कोण होते तर या ठिकाणी गुरु पाहूया की त्यांचे कोण होते. तर या ठिकाणी त्यांचे गुरु जे आहे प्रभू श्री रामचंद्र, प्रभू श्री रामचंद्र यांचे गुरु होते. तसेच विद्यार्थ्यांनो एक अतिशय महत्त्वाची आणखी माहिती पाहूया की साहित्य रचना कोणती कोणती यांनी केलेली आहे तर दासबोध हा एक ग्रंथ आहे. तसेच विद्यार्थ्यांनो दुसरा म्हणजेच मनाचे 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 श्लोक हे दोन ग्रंथ जे आहेत म्हणजे त्यांची जी साहित्य रचना आहे ती आपल्याला दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची यांची एक म्हण आहे, काय आहे? जय जय रघुवीर समर्थ ही यांची अतिशय एक पॉप्युलर झालेली एक म्हण आपल्याला दिसून येते, प्रसिद्ध प्रसिद्ध वचन झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी या महिला विद्यापीठाची जी स्थापना आहे ती कोणी केलेली आहे ते विचारलेलं आहे. महिला विद्यापीठ सर्वांनाच माहीत आहे की श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी हे आहे. तर या महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे शाहू महाराज, महर्षी धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय योग्य राहणार आहे उत्तर, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी या महिला विद्यापीठाची स्थापना केलेली आपल्या सर्वांना दिसून येते किंवा लक्षात घ्यायचं आहे की केलेली आहे असे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आता जी स्थापना आहे ती कोणत्या ठिकाणी केलेली आहे या महिला विद्यापीठाची? ठिकाण आहे मुंबई. मुंबई या ठिकाणी केलेली आपल्या सर्वांना दिसून येते, लक्षात घ्यायचं आहे हे. आता या ठिकाणी आपल्याला पुढचा प्रश्न घ्यायचा आहे विद्यार्थ्यांनो की तो काय आहे, तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न अकरावा की खर्डा येथील किल्ला कोणी बांधलेला आहे? खर्डा येथे किल्ला जो आहे तो कोणामार्फत बांधण्यात आलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दिलेले पर्याय आहेत सरदार सुलतान निंबाळकर, आदिलशहा किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक योग्य राहणार आहे. सरदार सुलतान राव निंबाळकर यांनी खर्डा येथील किल्ला जो आहे तो बांधलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर या ठिकाणी खर्डा म्हणजे यांचे पूर्वीचे म्हणजेच कशा कशासाठी बांधलेला आहे, तर या ठिकाणी मराठ्यांनी याच ठिकाणी निजामावर विजय मिळवला या कारणास्तव बांधण्यात आलेला किल्ला आहे. या ठिकाणी तारीख आहे विद्यार्थ्यांनो अकरा मार्च सतराशे या ठिकाणी पंच्याण्णव या वर्षी झालेला दिसून येतो विद्यार्थ्यांनो. तर त्याचीच साक्ष म्हणजेच काय, तर मराठ्यांनी निजामावर विजय मिळाला त्या कारणास्तव हा किल्ला आपल्याला बांधलेला दिसून येतो, लक्षात घ्यायचा आहे. घेऊया पुढचा प्रश्न. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बँक मॅनेजमेंटची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बँक मॅनेजमेंटची स्थापना विचारलेली आहे. उत्तर येत असेल तर लगेच आपल्याला कमेंट करायचं आहे. ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना आपल्यासमोर काय आहे, तर पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर, एकवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर, सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर किंवा या ठिकाणी चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी या दिवशी कशाची स्थापना झालेली आहे, तर उत्तर आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बँक मॅनेजमेंटची स्थापना झालेली आहे. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला काय करायचं आहे, चारशे सत्तर पेजेसचे जे आपल्यासाठी पी डी एफ तयार केलेली आहे, जे की बृहन्मुंबई या ठिकाणच्या महानगरपालिकेच्या भरतीसाठी जे आहे अतिशय महत्त्वाचे असलेले, तर हे घेण्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांना, आपल्याला ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या नंबरवर क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. केल्याच्यानंतर वन फोर नाईनचे पेमेंट झाले की आपल्याला लगेच हे जे ई बुक आहे ते ईमेलवर दिले जाईल. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या चॅनलला काय करायचं आहे, तुम्ही जर सबस्क्राईब आतापर्यंत नसेल केलेली तर एकदम फ्री असते, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. जेव्हा पुढचा सुपर क्लास यापेक्षाही महत्त्वाचा अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, तेव्हा जेव्हा सबस्क्राईब करसाल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून आपल्या आजच्या या तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला दाखवायचा आहे. तर भेटूया पुढच्या कडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.